आज मी इथे दुपारच्या जेवणामध्ये साधा सिंपल आणि माझ्या प्रचंड आवडीचा असा बेत केलेला आहे. वांग्याची आमटी, मेथीची भाजी आणि भाकरी. सगळ्यात पहिल्यांदा वांग्याची आमटी बनवण्यासाठी वांगी मी धुवून घेते. 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं किसलेलं खोबरं घालायचं, माझ्याकडं होतं म्हणून घातले, नसेल नाही घातलं तरी चालेल. 2 चमचे किसलेलं खोबरं, 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला, तो तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा कितपत तिखट आवडतंय त्यानुसार. अर्धा चमचा हळद घेतली आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे 2 चमचे, 1 चमचा कच्चं तेल, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठलंही वाटण वापरण्याची गरज नाही आहे किंवा कांदा वगैरे भाजून घ्यायची गरज नाही, कच्चा कांदाच मी इथे वापरलेला आहे. मसाला मी इथे बनवून घेतला आहे. आता वांगी कट करून घ्यायची आहेत. भरून जेव्हा आपण वांगी करतो, म्हणजे भरलेली वांगी करण्यासाठी वांगं जसं कट करतो त्याच पद्धतीने हे वांगं मी कट करून घेते आहे. कट केल्यानंतर ते आतून चेक करून बघायचं किडलंय का ते. एकदम छान क्लीन वांगं आहे, अजिबात किडलेलं नाही आहे. वांगी कट केल्यानंतर ती लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. इथे सगळी वांगी मी कट करून घेतली आहे. यामध्ये आता आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. दाबून दाबून यामध्ये बसेल तेवढा मी मसाला घालून घेते. या वांग्याची मी आमटी बनवतीये, पण याच सेम पद्धतीने तुम्ही भरलेलं वांगं किंवा मसाल्याचं वांगं बनवू शकता याच मसाल्यापासून. या सगळ्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलाय आणि थोडासा मसाला शिल्लक ठेवलाय, तो नंतर आपल्याला आमटीमध्ये लागणार आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी घालायची. हे छान तडतडलं की त्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मसाला भरून घेतलेली वांगी घालते मी यामध्ये. मसाल्यामध्ये आपण मीठ घातलंय, पण या वांग्यासाठी मी वरून अजून थोडंसं पाव चमचा मीठ घालतेय आणि एखाद मिनिट ही वांगी आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. वांगी थोडीशी परतून झाल्यानंतर जो आपण शिल्लक ठेवलेला मसाला होता तो मसाला यामध्ये घालायचा आणि मसाला पण एखाद मिनिट यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे सगळं छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये मी गरम पाणी घालतेय. या वांग्याची मी आमटी बनवतेय, त्यामुळे थोडं जास्ती पाणी घातलंय. जर तुम्हाला मसाला वांगी किंवा भरलेली वांगी बनवायची असतील तर कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही ही शिजवून घेऊ शकता. या आमटीला उकळी येण्यासाठी गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे आणि याला छान उकळी आल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आपल्याला आणि हे आरामात आपल्याला आता वांगं शिजवून द्यायचं आहे. वांगं शिजतंय तोपर्यंत इथे मी कुकरला भात लावून घेते. याच्यासोबत इंद्रायणी भात अप्रतिम असा लागतो.
तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी मी घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एका बाजूला आमटी होतीये, भात होतोय, भाकरी बनवायची आहे मला, त्यासाठी आमटी मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते, भात एका बाजूला ठेवते आणि भाकरी बनवायच्या आधी मेथीची भाजी मी थोडीशी क्लीन करून घेणार आहे. भाजी मी अगोदरच निवडून ठेवली आहे, बरेच दिवसापासून फ्रीजमध्ये होती, त्यामुळे ती तेवढी फ्रेश नाही आहे. आता 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून ही मी भाकरी होईपर्यंत एका चाळणीवरती यातलं पाणी निघून जाण्यासाठी म्हणजे निथळण्यासाठी बाजूला ठेवते आहे. आता इथे मी भाकरी बनवून घेते. एका बाजूला भात होतोय, आमटी होतीये, भाकरी बनवून घेणार आहे. वांग्याची आमटी असेल किंवा मेथीची भाजी असेल तर त्याच्यासोबत मला भाकरी आवडते किंवा भाकरी छान लागते चपातीपेक्षा. तुम्हाला जास्ती काय आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि असं कुठलं तुमच्या आवडीचं जेवण आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, भात तयार झालाय, त्यामुळे कुकर मी आता बाजूला ठेवलाय. भाकरी मी भाजून घेते. तुम्हाला गॅसवरती डायरेक्ट नसेल भाजायची तर तव्यावरती भाजून घेऊ शकता. माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. भाजी चांगली निथळली आहे, ती मी एकदम बारीक अशी कट करून घेते. मिरची तोडून घेतली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे. त्याच तव्यामध्ये म्हणजे भाकरी बनवलेल्याच तव्यामध्ये तेल घातलं, ठेचून घेतलेला लसूण घातला, मिरची घातली. लसणाचा हलकासा कलर बदलला की त्यामध्ये कट केलेली भाजी घालायची आहे. 1 चमचा मसूर डाळ धुवून मी ती यामध्ये घालते. भिजत वगैरे घातली नव्हती डाळ, फक्त धुवून लगेचच घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. मसूर डाळ लगेचच शिजते, त्यामुळे ही न भिजवताच मी डायरेक्ट घातली आहे. अगदी लो हीटवरती झाकण न ठेवता मी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. इथे वांग्याची आमटी पण आपली तयार झाली आहे. वांगं छान सॉफ्ट असं शिजलं आहे. वरून मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. मस्त जबरदस्त माझ्या आवडीचा आजचा हा बेत तयार झाला आहे. पातळ मऊ अशी मी इथे भाकरी बनवली आहे. तुम्हाला मऊ भाकरी आवडते की कडक भाकरी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. भाकरी, मेथीची भाजी, गरमागरम इंद्रायणी भात आणि अप्रतिम चवीचं मस्त असं हे वांग्याचं कालवण किंवा वांग्याची आमटी तयार झाली आहे. साधा सिंपल पण मस्त जबरदस्त असा हा बेत तयार झाला आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.